नमस्कार, आपण पाहत आहात माय मराठी न्यूज. प्रस्तावित विमानतळातील बागायत जमिनी वाचवण्याचा प्रयत्न करावा लागेल, शरद पवार. केंद्र सरकारने विमानतळाच्या बाबतीत पुरंदरची निवड केलेली दिसते. ज्या भागात विमानतळ होत आहे त्या ठिकाणी माझ्याकडे सत्ता असताना मी एक स्कीम राबवली होती आणि त्यामधून तो भाग हा बागायत झाला होता. त्यामुळे स्थानिक लोकांचा या विमानतळाला विरोध आहे. याबाबत केंद्र सरकार निर्णय घेईल असं शरद पवार यांनी म्हटलंय. माझा प्रयत्न असा आहे की मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक घेऊन हा बागायती भाग कसा वाचवता येईल हे बघावं लागेल, असं शरद पवार म्हणाले. शरद पवार हे माध्यमांशी बोलत होते. नुकत्याच पुरंदरमधील काही शेतकऱ्यांनी शरद पवार यांची भेट घेतली आणि पुरंदरमध्ये होत असलेल्या विमानतळात जाणारी बागायत जमीन कशी वाचवता येईल याबाबत त्यांच्याशी चर्चा केली होती. त्याचबरोबर पुरंदर विमानतळाच्या संदर्भात राजकीय नेते जनतेच्या बाजूने अजिबातही बोलत नाहीत याबद्दलची खंत शरद पवार यांच्यासमोर पुरंदरमधील शेतकऱ्यांनी व्यक्त केली होती. यानंतर शरद पवार यांनी पुरंदर विमानतळाच्या बाबतीत बोलताना पुरंदर विमानतळात जाणारी बागायत जमीन कशी वाचवता येईल हे बघावं लागेल असं देखील म्हटलंय. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.
केंद्र सरकारने पुण्यासाठी एक विमानतळ काढण्याच्या संबंधीचा विचार केला आणि त्याच्यामध्ये पुरंदरची निवड त्यांनी केलेली दिसते. प्रश्न असा आहे की जी गावं पुरंदरची त्यांनी सिलेक्ट केली त्याच्यामध्ये माझ्याकडं महाराष्ट्राची सत्ता असताना एक लिफ्ट इरिगेशनची मोठी स्कीम त्या ठिकाणी राबवली, उपसा सिंचन योजना, आणि त्याच्यामुळं तिथं भाग बागायत झाला. त्या भागामध्ये विशेषतः फळबाग, ऊस याचं क्षेत्र वाढलेलं आहे आणि त्यामुळे साहजिकच स्थानिक लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही कष्टाने ही शेती सुधारली आणि त्यामुळं आम्हाला यातनं सुटका करा. हे सविस्तर सांगणं त्यांनी काल आम्हा लोकांच्या समोर केलं. मी असा विचार करतो आहे की याचा निर्णय शेवटी केंद्र सरकार घेईल. आता एम आय डी सीला जागेच्या संबंधीची भूमिका घ्यायला सूचना दिलेली दिसत आहेत आणि म्हणून याचा निर्णय घ्यायचा असेल तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार आणि स्थानिक लोक या तिघांना तिघांशी बोलावं लागेल. माझा प्रयत्न हा राहणार आहे की तिथले खासदार सुप्रियाताई आणि बाकीच्या भागातले प्रमुख कार्यकर्ते यांच्या समेत मुख्यमंत्र्यांच्याची बैठक बोलावली आणि याचा काहीतरी मार्ग करता येईल का? शक्यतो हा जो संबंध बागायत क्षेत्र आहे ते वाचवणं शक्य आहे का, त्याचा एक आढावा घेतला जाईल आणि त्यानंतरच.